चला चला चला, दूध ठेवलंय तापवायला, लक्षातच नाही. नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. खूप साऱ्या गणती जमतींनी आणि काय खुसखुशीत प्रसंग आपल्या संसारातले, कुटुंबातले घेऊन मी येत असते, तुम्हालाही ते आवडत असतं. आता आज सुरुवात एका वेगळ्या विषयावरून करते आणि मला दुसरा विषय तुमच्याशी बोलायचा आहे. तुम्हाला माहीत होतं की माझा हा हात म्हणावा तसा वर जात नाही आहे, म्हणजे दुखायचं, प्रचंड दुखायचा. मग इथं हेअरलाईन क्रॅक आला होता का फ्रोझन शोल्डर झालं होतं हे एक त्या भगवंतालाच माहिती. तर कारण मला इतकं जोरात इथे चालता चालता भिंत बडवली होती, मग त्यामुळे ते हळूहळू असा एवढाच वर जात होता. एक्सरे काढल्यावरती डॉक्टर म्हणले कदाचित ते हेअरलाईन क्रॅकच असायची शक्यता आहे, फ्रोझन शोल्डरकडे ते चाललंय, कारण की शुगर वगैरे आहे, वय पण आहे, साठी उलटलेली आहे, तर काही करता येत नाही. आणि जर फारच दुखायला लागलं तर मग सगळं इतर करता येईल, ऑपरेशन वगैरे वगैरे. तर अर्थातच दुखणं जरासं सहन करायचं असं मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगत असते. तर गेले वर्षभर हे दुखणं मी सहन केलं. ह्या सगळ्याचे जे हात होते, एक मिनिट, कोणतरी आलं, आले आले, कुठल्याही वेळेला आपण व्हिडिओ करायला बसलं तरी ते आले आले असतंच असतं, काही इलाज नाही. तर असं सारखं कोणतरी येत असतं, काहीतरी विचारत असतं. तर तुम्हाला माहिती आहे की हे आपले ह्या ड्रेस आहे, याचे हात होते ते इथपर्यंत होते, हे बघा. तर बहुतेक बरेच सारे ड्रेस जे खूप टाईट फिटिंगचे होते आणि माझे जरा वापरून झाले होते, कंटाळा आला होता, ते मी सगळे ड्रेसेस देऊन टाकले. आणि काही काही जे होते ते ठेवले, कारण की जरा बरे दिसत आहेत हे मला अजूनसुद्धा असं मला वाटतंय. तर ह्याचे हात मी कापले आणि इथे एक एक हात टीप घाला, काय हात टीप घातलेली आहे, ही बघा, घरातल्या घरातच, दुधाकडे लक्ष आहे हो. <clears throat> तर हेच ते हात. आता हे तुम्ही म्हणाल ह्या हाताचं काय करायचं, काय नाही, रुमाल म्हणून वापरायचे. आता हा इथून उसवायचा आणि चौकोनी मोठे मोठे रुमाल होतात, रुमाल म्हणून वापरायचे किंवा हे असे गाऊनला पुढे लावायचे, म्हणजे मोबाईल ठेवता येतो. पण गाऊन मग घरात जे वापरतात त्यांच्यासाठी, घरात जे गाऊन वापरतात त्यांना मोबाईल ठेवायला एक पाहिजे ना काहीतरी, तर असा त्याचा उपयोग करायचा. तर हा आता हात मी छोटे केल्यामुळे मला हा ड्रेस वापरता येणार. अलीकडे जवळजवळ सर्व जे ड्रेसेस आहेत ते एवढ्या हाताचेच आहेत. हा आले चालायचंच, घर म्हटलं की हे आले आले असणारच. तर तुम्हाला आज मला दाखवायचं होतं, तुम्ही मला म्हणता ना मॅडम शॉपिंग शॉपिंग, तुमचं बऱ्याच दिवसात शॉपिंग झालेलं नाही आहे. तर जवळजवळ वर्ष झालं मी ड्रेसेसच घालणं बंद केलं होतं. मग आता मला आमच्या मावशींनी सांगितलं की सगळे ड्रेसेस जे तुम्ही सारखे देऊन टाकायला लागलाय त्याच्याऐवजी त्याचे हात कापा, तुम्ही गाऊन घालता तसे हे ड्रेसेस तुम्ही वापरू शकता, तर त्याचे हात कापा. तर मी आता हे घरातच सुरू केलेलं आहे, असे चार चार बोटं हात कापून शिवून घेतलेले आहेत. तर आता दुसरी गोष्ट आणि एक महत्त्वाची, तर आत्ता तुम्हाला मी बऱ्याच वेळेला म्हणत असते की दिवाळीच्या वेळेला शॉपिंग करावं, कसलं ड्रेसेसचं वगैरे. खूप सुंदर सुंदर ड्रेस आलेले असतात. आत्ता एवढे कॉटनचे छान ड्रेस आलेले आहेत, इतके छान ड्रेस आलेले आहेत की मी काय सांगू तुम्हाला. तर मी आता हे 400-400 रुपयाला ड्रेसेस घेतलेले आहेत. तर हा बघा बरं तुम्हाला कसा वाटतो. आणि पण मी आज बाहेर गेले होते दुपारी, तेव्हा खरेदी केली तर छान मस्त चप्पला मी खरेदी केल्या. तुम्हाला त्या चप्पलासुद्धा मी दाखवणार आहे. तर हा ड्रेस, आता ह्याचे पण हात मोठेच आहेत, तर हा ड्रेस घेतलेला आहे. आणि याच्यावरती खाली आजकाल ह्या इलॅस्टिकच्या पलाजो म्हणा काय तर म्हणा, ह्या आता ह्या अशा आहेत. तर हा एक ड्रेस घेतलेला आहे, प्युअर कॉटन, प्युअर कॉटन. साधारणतः सगळे त्याच रेंजमधले, 400च्या रेंजमधले, 350, 400, 350, 400च्या रेंजमधले आहेत सगळे. आता ह्याला ओढणी पण आहे, तर त्यामुळं ह्या 450चा आहे. पूर्ण कॉटन आहे. हे बघा मस्त आहे ना, हा छान आहे. याच्यावरती ही ओढणी आहे, ही ओढणी आहे, खूपच सुंदर आहे. आणि हा अर्थातच पलाजो. मी दूध बघत बघत माझं चालू आहे. तर हे चुडीदार म्हणा, पलाजो म्हणा, काय असेल ते. हा एक असा, हा दुसरा आणि हा तिसरा ग्रे कलरचा. तर असे हे मी 3 ड्रेसेस घेतलेले आहेत, खूप छान आहेत, मला ते खूप आवडले. साधारणतः 1200 1250पर्यंत हे झाले खर्च माझा.
तर थोडक्यात सांगायचं काय, तर तुम्ही मला विचारता मॅडम फ्रोझन शोल्डरचं तुमच्या काय झालं, हात वर जात नव्हता. तर कुठल्याही फ्रोझन शोल्डरचं असंच असतं, कधीही तुम्हाला कुणालाही होऊ दे, एक वर्ष लागतंच ते बरं व्हायला. काहीही कितीही तुम्ही करा, काय करायचं ते. तर असा हा एकूण माझा ड्रेसचा तुम्हाला छोटासा तुम्हाला ड्रेसबद्दल मला सांगायचं होतं. तुम्ही साडीबद्दल बोललात की मॅडम तुम्ही स्वस्त मस्त साड्या घेता आणि म्हणून त्याचं सूत फारसं चांगलं नसतं किंवा उकडतं किंवा काय काय काय. तर हो, मी स्वस्त मस्त साड्या घेते, कारण की आपल्याला स्वतःला लगेच एखाद्या गोष्टीचा कंटाळा येतो. एकच गोष्ट वर्षानुवर्षे वापरायची हे आता ट्रेंड राहिलेला नाही आहे पहिल्यासारखा. त्यामुळे स्वस्त आणि मस्त साड्या घ्यायच्या आणि लगेच दुसऱ्या कुणाला तरी देऊन टाकायच्या, हा माझ्या मनाची ही काय म्हणतात स्टाईल. तर त्यामुळे मी स्वस्त आणि मस्त साड्या घेते. प्रत्येक साडीला वेगळाच ब्लाऊज शिवला पाहिजे, कारण की तो ट्रेंड आहे. पूर्वी कसं एक काळा एक पांढरा आणि एक लाल असा चालत होता, पण आता ते चालत नाही आणि ते तसं घालू पण नव्हे, काय गरज नाही आहे. पूर्वी ती पद्धत होती, टेलर पण फार नव्हते आणि तशी पद्धतच नव्हती म्हणूया ना. आर्थिक सुबत्ता वगैरे याबाबत मी काय जास्त बोलत नसते, प्रत्येकाचा हा वैयक्तिक विचार आहे. आणि पूर्वी बायका बाहेर फार जात नव्हत्या, अख्ख्या गावात एखादं किंवा दोन दुकानं असायची कपड्यांची. आता प्रत्येक गल्लीमध्ये एखाद दुसरं एखाद दुसरं कपड्याचं दुकान आहे, त्यामुळे कपडेही भरपूर मिळतात, अवेलेबिलिटी आहे. पूर्वी कसं फक्त दिवाळीलाच कपडे घ्यायचे वगैरे, आता असं काही नाही आहे. तुम्ही कपडे घ्याल तेव्हा दिवाळी, फराळ करून खाल तेव्हा दिवाळी. पूर्वीसारखा ट्रेंड आता राहिलेला नाही आहे की फक्त चकली आणि चिवडा ह्या ज्या गोष्टी आहेत, लाडू, हे फक्त दिवाळीलाच करायचं, पूर्वी असं होतं. कारण की दूध घालवलंच मी, उतू इथं बसली आहे तरी उतू घालवलंच. <clears throat> तर तसा तो ट्रेंड होता पूर्वी की फराळ हा तेव्हाच फक्त खायचा, त्यामुळे दिवाळीलाच फक्त फराळ बनवला जायचा. दिवाळीला सर्वजण एकत्र यायचे एका घरात, म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती म्हणा. त्यामुळे बाहेर गावी गेलेली जे असायचे ते सर्वजण एकत्र जमायचे त्यावेळेला आणि फराळ एकत्र करून खाणे, असा तो प्रकार होता. आता फारसं हे एकत्र येणं सुद्धा नाही, प्रत्येकजण आपापल्या घरी दिवाळी करत असतात आणि तळलेलं फारसं हल्ली कोणी खात नाही. अनेक पदार्थांची व्हरायटी आली, पूर्वी विकत काहीही असं मिळत नव्हतं. माझ्या लहानपणी सुद्धा मला आठवते की आई वगैरे आमची घरातच करायची, सासूबाई घरात करायची, कारण विकत कोणी काही द्यायचं नाही. विकत सगळेजण आपापल्या घरासाठी करायचे, विकत कोणी काही करायचं नाही.
पण आता घरोघरी विकत करून देतात अशी अवस्था आहे. तर त्यामुळे विकत भरपूर मिळतं, घरगुती मिळतं. तो राडा त्यामुळं कोण घालणार? ते तेलकट भांडी, मग त्या तेलाचं काय करायचं, चकली तळायची, मग त्याच्यातच नंतर चिवडा करायचा वगैरे असं सगळं असायचं. पण सगळं खूप सारं करण्यासाठी खूप सारं खावं पण लागतं, खायला माणसं पण लागतात. आता ह्या सगळ्यांचाच दुष्काळ आहे, खायला माणसं पण नाहीत आणि खायची आवड पण राहिलेली नाही. वेगळे पदार्थ आपण खातो, इतर सगळे वेगळे वेगळे पदार्थ जे मिळतात ते आपण खात असतो किंवा खाणंही खूप सारं कमी झालेलं आहे. दोन वेळचं जेवण आणि मग <laughs> थोडंसं काहीतरी खायचं असं आहे. पूर्वीसारखं भरपूर पण कोणी खात नाहीत, डायटिंगवर असतात सगळे, फॅडिस्ट डायटिस्ट. त्यामुळं मग दिवाळीच्या फराळाचं मी म्हणत असते की काही मला तरी कौतुक नाही आहे, तुम्हालाही मी तसंच सांगत असते. पण कोणीतरी लिहिलेलं आहे की मॅडम हे तुमचे व्हिडिओज बघणारे खूप बायका आहेत की जे तुम्हाला कळत नकळत हल्ली फॉलो करायला लागलेले आहेत, तर त्यामुळे तुम्ही चुकीच्या पद्धती पाळू नका असं तुम्ही मला लिहिलं आहे त्याच्यामध्ये. पण मी तुम्हाला सांगू का की जे सत्य आहे ते सत्य. मी सांगितलं म्हणून थोडीच तुम्ही ऐकणार आहे. मी माझ्या पद्धतीने माझ्या पद्धतीचं सांगत असते किंवा मी काय करते ते मी सांगत असते, तुम्ही ते करावं असं मी थोडी म्हणते. पण आमच्याकडचा तरी मी बघितलेलं आहे की सगळं खाणं बिणं हे जे आहे तेलकट बिलकट तर आमच्या घरात पहिल्यापासूनच करणे नाकच मुरडत असतात. त्यामुळे आणि मुळात मला स्वयंपाकघराची आवड नसल्यामुळे हे सगळे पदार्थ करणे प्रकार हा बॅन झाला तरी मी आवडीनं विकत आणते. अजूनही मी कुठे बाजारात गेलेलं नाही आहे, गेले की एक 100 ग्रॅम पाव किलो तेवढं आणायचं घरात आपलं, तेवढं त्या दिवशी लक्ष्मीपूजनाला दाखवायचं म्हणून. पण जी गोष्ट आपणच खात नाही ती आपण मग काय करणार? ते दाखवलेले पदार्थसुद्धा कोणी खात नाही. त्याच्यापेक्षा बेस्ट फळं आणायची, घसघशीत ड्रायफ्रूट्स आणायचे, भरपूर ठेवायचे, तेही खाल्ले जातात नंतर, आणि फळंही अगदी आनंदाने खाल्ली जातात. त्यामुळे फराळ हा प्रकार बॅन आहे आमच्या घरात आणि म्हणून मी तुम्हाला सांगते. पण ह्याच्यावरती मी जो व्हिडिओ केला होता तो बायकांना खूप आवडला, कारण की आजकाल मला असं दिसायला लागलंय की मी जे 98% म्हणत असते ते आमच्या 98% बायकांना सगळ्यांना हा प्रकार खूप आवडलेला आहे की आपण विनाकारणच फराळ करतो, घरात खायला कोण नाही, खाल्लेलं कोणी करत नाही, मग ते संपणार कसं? प्रत्येकाला हल्ली आहे शुगर आहे, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, निरनिराळी पथ्य आहेत, पथ्य नसली तर डाएटचं फॅड आहे, त्यामुळे कोण खाणार?
तर त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, ज्या 2% आवडलेला नाही <laughs> त्या 2% छान मस्तपैकी घरामध्ये करावं, चमचमीत करावं. पण ह्या 2% मी तुम्हाला सांगते की आणि 5 वर्षांनी तुम्ही सुद्धा आमच्या 98% मध्येच तुम्ही येणार आहात. त्यामुळे 2% आत्ता जर का तुमच्या घरात छान तुम्ही करताय आणि तुमच्या घरातले खात असतील तर जरूर तो आनंद घ्या करण्याचा आणि खायला घालण्याचा, कारण आजचा आनंद कदाचित तुम्हाला पुढच्या वर्षी मिळणार नाही, कारण की घरातली लोकं आवडीने खाणार नाहीत किंवा तुम्हाला करायला जमणार नाही, तब्येतीने म्हणा किंवा कशाने म्हणा, किंवा तुमचा तो उत्साह राहणार नाही, कारण दरवर्षी आपला थोडा थोडा उत्साह कमी होत असतो. याला काही आपण बिघाड म्हणणार नाही, तर हे लाईफस्टाईल चेंजेस आहेत, हे लाईफस्टाईल चेंजेस असेच असायचे, तर त्यातमध्ये काही वाईट वाटून घ्यायचं नाही. आजकालची दिवाळी ही डेकोरेशनची दिवाळी आहे, पणत्यांची दिवाळी आहे, माळांची दिवाळी आहे, निरनिराळ्या तोरणांची दिवाळी आहे. पूर्वी तोरण म्हणजे एक आंब्याचं तोरण, एक झेंडूचं तोरण. आता तुम्ही बाजारात गेला तर हर तऱ्हेची तोरणं, म्हणजे जेव्हा तुम्ही कुठेतरी फिरायला जाता पर्यटनाला, त्यावेळेला जे तिथं विकायला मिळतं झगझगीत वगैरे असं घरात सोडायच्या शोच्या पीसेस, ते शो पीसेस आता सगळे दिवाळी स्ट्रीटला रस्त्याला इतके स्वस्त आणि मस्त बसलेले असतात की ही याची दिवाळी आहे. स्ट्रीट मार्केटला हर तऱ्हेच्या देशातल्या प्रत्येक ठिकाणच्या वस्तू आजकाल विकायला येतात आणि तो झगझगाट बघणं किंवा ते मार्केट बघणं ही दिवाळी आहे असं मला आता वाटतंय. खाण्याची दिवाळी आता राहिलेली नाही, नात्यांची दिवाळीसुद्धा आता फारशा घरात नाही. 98% घरात आता नात्यांची दिवाळी राहिलेली नाही आहे. 2% घरामध्ये आहेत नाती, एकत्र येतात, माणसं एकत्र येतात, कमीत कमी 4 दिवस नसली तरी 4 तास तरी येतात. पण आजकाल कसं झालंय की हे व्हॉट्सअप वगैरे वगैरे मिळून किंवा फेसबुकवरती आपल्या घरात जे चालू आहे ते प्रत्येक गोष्ट पोस्ट करायची, इंस्टाग्रामला पोस्ट करायची आणि आपल्या नातेवाईकांना, फ्रेंड सर्कलला सांगायचं बघा आम्ही काय काय करतोय ते. म्हणजे तुम्ही तुमच्या घरातलं दाखवा, आम्ही आमच्या घरातलं दाखवतो आणि आपण एकमेकांनी बघायचं काय काय चालू आहे. आणि ही अशी दिवाळी साजरी करायची. एकमेकांच्या घरी जायचं तरी ती प्रचंड गर्दी, ट्रॅफिक जॅम आणि तो प्रवास, एकमेकांच्या घरी गेल्यावर एकमेकांना होणारा परत तो दगदग म्हणूया मी आता त्रास म्हणणार नाही, कारण मी त्रास म्हटलं की तुम्हाला म्हणता ओ मॅडम तुम्ही त्रास काय म्हणता, त्रास काय म्हणता, पण त्याला त्रासच आहे तो. पण ती दगदग आणि ती दगदग सहन करण्यासाठी एवढी नाती आता घट्ट राहिलेली नाही आहेत. नात्यांमध्ये एवढा ओलावा आता राहिला नाही की ती दगदग आणि तो ते एकमेकांच्यासाठी करावं. त्यामुळे आता ही जी दिवाळी जी आहे ही सोशल मीडियावरचीच दिवाळी आहे. प्रत्येक माझ्या घरात केलेली प्रत्येक गोष्ट मी पोस्ट करणार आहे. डेकोरेशन कसं केलं आहे, लक्ष्मीपूजन कसं केलं आहे, रांगोळी कशी काढली आहे, ड्रेस कसा घातला आहे वगैरे वगैरे, ओवाळा ओवाळी कशी केलेली आहे, हे सगळं मी पोस्ट करणार आहे. मी म्हणजे तुम्ही आणि तुमच्या फ्रेंड सर्कलना, नातेवाईकांना, व्हॉट्सअप ग्रुपना हे सगळं तुम्ही स्टेटसद्वारे दाखवणार आहात. आणि हीच आताची हळूहळू दिवाळी आहे. तुम्ही कसं ते सेलिब्रेशन करता? प्रत्येकाच्या घरात जाऊन सेलिब्रेशन करायचं म्हणजे प्रत्येकाची प्रायव्हसी जाते. अगदी साधी गोष्ट की पूर्वी कसं एकमेकांच्या घरात लक्ष्मीपूजनला जात होते, पण हळूहळू तेही कमी झालं. कारण लक्ष्मीचं पूजन, तुमच्या घरातल्या लक्ष्मीचं तुम्ही पूजन करायचं हे तुमचं वैयक्तिक बाब आहे, पर्सनल आहे. एक तुम्हाला सांगते की आमच्याच अगदी माहितीच्या एका ओळखीच्या घरामध्ये लक्ष्मीपूजनला त्यांनी इतकी सुंदर लक्ष्मीपूजा मांडली होती, इतकी सुंदर लक्ष्मीपूजा मांडली होती आणि सगळ्यांना हळदी कुंकवाला बोलवलं होतं. सगळेजण हळदी कुंकवाला गेले, सगळ्यांना या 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 म्हणून. काय करायचं असतं लक्ष्मीपूजनला हळदी कुंकवाला? फक्त हळदी कुंकू लावायचं आणि ते पंचामृत हातावर द्यायचं, एवढं एकच काम असतं, बाकी काही देणं घेणं नसतं. पण म्हणजे असं त्यांच्या घरी सगळेजण गेले आणि त्याच रात्री त्यांच्याकडे दरोडा पडला आणि त्यांच्या घरातले A to Z मौल्यवान वस्तू, साड्या वगैरे, चांदी, सोनं, सगळं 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 चोरी झाले. म्हणजे आजकाल हे जे लक्ष्मीपूजन आहे हे सुद्धा किती पर्सनल ठेवायला पाहिजे, प्रायव्हेट ठेवायला पाहिजे. आता बरेच जण टाकतात ते पूजा केलेली टाकतात, कारण की आता मुळातच घरामध्ये सोन्या नाण्याच्या वस्तू घरात आणून त्याची पूजा करणे हाही ट्रेंड आता जवळजवळ कमी झालेला आहे. डेकोरेशनच महत्त्वाचं आहे. खूप सुंदर सुंदर लक्ष्मीच्या मूर्ती मिळतात, त्याचीच आपण पूजा करत असतो. घरातल्या सोन्या नाण्याचं वगैरे पूजन करायचं, कारण की ते जाऊन आठवणीने आणायला पाहिजे बँकेतनं, बँकेत पुन्हा जाऊन ठेवायला पाहिजे. त्यात दिवाळीनंतर तुम्हाला बाहेर जायचं असतं गावाला लगेच, मग त्यावेळेला बँक बंद असली तर पुन्हा नेण्या आणण्यामध्ये सुद्धा ह्या ज्या मौल्यवान वस्तू असतात त्या मौल्यवान वस्तूंची भीतीच असते या नेण्या आणण्यामध्ये. त्यामुळे हल्ली त्या वस्तूसुद्धा फक्त बँकेच्या लॉकरचं धन एवढंच झालेलं आहे. आणि फार सुंदर सुंदर वस्तू आणि लक्ष्मीपूजनाच्याच साहित्य पण एवढं सुंदर सुंदर मिळतं. लक्ष्मीचा मुखवटा मिळतो, त्याचे वेगळे वेगळे कपडे मिळतात, नऊवारी साडी मिळते लक्ष्मीची शिवलेली तांब्याला घालायला वगैरे. कोणी मस्त लक्ष्मी उभी करतात, जशी आपण गौरी गणपतीला खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आजकाल हे डेकोरेशन केलं जातं आणि पद्धतीने आपण करतो. आणि बरेच जण स्टेटसला ठेवतात, पण खरं सोनं नाणं आणून ते पूजायचं ही सुद्धा आता पद्धत पहिल्यापेक्षा कमी कमी होत गेलेली आहे. त्यामुळे घरात सोनं नाणं आणून पूजण्यापेक्षा एखादा काहीतरी घरात छोटासा दागिना असेल तर तोच पूजायचा. एक छोटं सोन्याचं, एक छोटं चांदीचं आणि बाकी सगळं डेकोरेशन. आणि आजकाल फुलांचं डेकोरेशन आणि विविधता जी आलेली आहे, कलात्मकता, तेच आजकाल या पूजनामध्ये दिसून येतं. आणि मला वाटतं की जे बदल हल्ली होतात ते बदल चांगल्यासाठीच होत असतात आणि तसंच आपण करायला काहीच हरकत नाही. तर चला आता मस्तपैकी खरेदी केलेलीच असणार आहे तुम्ही. मीही खरेदीमधला जात असते, येत असते. तुम्ही म्हणता खरेदीचे तुमचे तुम्ही व्हिडिओज आम्हाला का अजून सुरू केलेले नाही, दाखवत नाही आहे. तर आता मी जातीये तर जसं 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 तिथे स्टॉल्स उभे राहत आहेत तसं बघतीये मी. माझा हा रोजचा छंद आहे आता की रोज जाणे आणि तिथे बघणे सगळ्या गोष्टी छान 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 छान, आणि मी बघत असते आणि त्याप्रमाणे मी तुम्हालाही दाखवत जाईन. कदाचित तिथे गेल्यावरती बऱ्याच वेळेला गर्दी असते, त्यामुळे मोबाईल बाहेर काढणे करणे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जमत नसतात, पण तरी मी तुमच्याशी गप्पा मारत जाईन. आणि मला असं वाटतं की मी तुम्हाला या सर्व गोष्टी दाखवते, तुम्हाला मोटिवेट करते, तर तुम्ही सुद्धा घरातून थोडंसं बाहेर पडा. आजकाल हे स्ट्रीट मार्केट अगदी प्रत्येक घराच्या खाली सोसायटीमध्ये सुद्धा एखादं स्टॉल उभा असतो, जावं तिथं, उभं राहावं, घ्यावं काहीतरी. अगदी खूप बाहेरून घेण्यापेक्षा तिथून घ्यावं. आणि ऑनलाईन तुम्ही जी खरेदी करता त्याच्याऐवजी थोडंसं प्रत्यक्ष वैयक्तिक जा त्या दुकानांमध्ये आणि ती त्या ठिकाणी जी व्हाईब असते, ऊर्जा असते, ते जे उत्साह असतो तो तुम्ही घेऊन या असं मला वाटत असतं. तर बघा, अगदीच तुम्ही स्वतःला म्हातारं समजू नका. अगदी 80 80 85 86 खूप आपलं आता आयुष्यमान वाढलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही जरा मस्त छान आवरून वगैरे जाऊन तिथं अगदी तुमच्या सोसायटीतल्या खालच्या एखाद्या दुकानांमध्ये जर तरी जाऊन एक चक्कर मारून आलात तरी काय किती विविधता आहे, चकचकाट आहे, हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल आणि तुम्हालाही कुठेतरी एक दिवाळीचा मूड येईल. तर चला, मी तर आता निघालेली आहे.
दोन घेतले बाबा चपला.